श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त आपण श्रवण करत आहोत शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये, फक्त आपल्या स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलवर. आज शिवलीलामृतामधील आपण पाचवा अध्याय श्रवण करणार आहोत. नैमिषारण्यामध्ये सूतमुनी शौनकादी ऋषींना शिवलीलामृतातील कथा श्रवण करवित आहेत आणि सर्व ऋषीगण तल्लीनतेने त्या कथांचा अनुभव घेत आहेत. आपण देखील अशाच अलौकिक कथेचा अनुभव घेऊयात अध्याय पाचव्यामधून. या अध्यायाच्या फलस्वरूपाने आपल्याला दारिद्र्य, दुःख, अपमृत्यू यांचे भय राहणार नाही. सूतमुनी सांगतात, शिवशंभूंना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे व्रत म्हणजेच प्रदोष व्रत. या प्रदोष व्रतामधील सोमवार या दिवशी जर प्रदोष व्रत आले तर तो सोमप्रदोष म्हणून ओळखला जातो आणि त्या दिवशी केलेल्या व्रताने आपल्याला शिवशंभू लवकर प्रसन्न होतात. या संदर्भातील एक कथा सूतमुनी शौनकादी ऋषींना ऐकवीत आहेत. विदर्भ नगरामध्ये सत्यरथ नावाचा अतिशय शूर राजा होता. तो परम शिवभक्त होता. राजाला एका युद्धात वीरमरण आले आणि ही वार्ता त्याची पत्नी इंदुमती हिला समजताच तिला शोक अनावर झाला. धर्मानुसार पती निधनानंतर तिने सती जाण्याचा निश्चय केला, परंतु त्यावेळी ती गरोदर होती आणि गरोदर स्त्रीला सती जाण्याचा अधिकार नाही. शत्रू सैन्याने राज्यावरती हल्ला केल्यामुळे स्वतःचे आणि बाळाचे प्राण वाचवण्यासाठी ती गुप्त मार्गाने राज्याबाहेर गेली. अरण्यातून जात असताना तिला प्रसूती वेदना सुरू झाला. ती तेथेच त्या अरण्यामध्ये प्रसूत होऊन तिला एक पुत्ररत्न झाले. अशा वेळी थकलेली तहानलेली राणी तशीच एका सरोवराजवळ आली. तिने त्या नवजात बाळाला झाडाखाली ठेवले आणि ती पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ गेली. पण दुर्दैवाने तिथे लपलेल्या मगरीने तिच्यावर हल्ला केला आणि तिला खाऊन टाकले. सत्यरथ आणि इंदुमतीचा पुत्र जो सरोवराजवळच्या झाडाखाली होता तो टाहो फोडून रडू लागला होता. ज्या राजपुत्राच्या जन्मावरती संपूर्ण विदर्भ नगरीमध्ये उत्साह साजरा केला जायला हवा होता तो राजपुत्र आज भुकेसाठी एका झाडाखाली टाहो फोडून रडत होता. त्याचवेळी त्याचा रडण्याचा आवाज ऐकून उमा नावाची एक विधवाबाई तिथून जात होती. तिनं तो रडण्याचा आवाज ऐकून तेथे आली. तेव्हा शिवशंभूंनी साधूचे रूप घेऊन तिला त्या बाळास सांभाळण्यास सांगितले.
त्या उमेला स्वतःचा मुलगा शुचिव्रत व हे छोटे बाळ असे दोघांचे ती संगोपन करू लागली. तिने त्या बाळाचे नाव धर्मगुप्त असे ठेवले. एकदा ही उमा त्या दोन्ही मुलांना घेऊन एका नगरात गेली असता शांडिल्य ऋषींनी तिला धर्मगुप्ताची माहिती सांगितली. त्यांनी सांगितले, सत्यरथ राजाने शिवप्रदोष व्रत अर्धवट टाकून उठल्यामुळे त्याच्यावर हा प्रसंग आला, म्हणून शिवपूजा अर्धवट टाकू नये. उमेने आपल्या दोन्ही मुलांना शांडिल्य ऋषींच्या पायावर घातले. त्यांनी दोघांना अनुग्रहित करून ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश करून प्रदोषव्रत विधी समजावून सांगून त्यांना त्याचे महात्म्य सांगितले. सुचिव्रत व धर्मगुप्ताने यथासांग प्रदोषव्रत केले. त्याच्या प्रभावाने त्यांचे दारिद्र्य नाहीसे झाले. दोन्ही मुले आता तारुण्यात प्रवेश केला होता. एक दिवस अरण्यातून हिंडताना त्यांना गंधर्व कन्या दिसल्या. धर्मगुप्ताला अंशुमती नावाची गंधर्व कन्या आवडली. ती कोद्रवीन नावाच्या गंधर्व राजाची कन्या होती. तो तिच्यावर मोहित झाला. एकदा गंधर्व राजाने आपली कन्या कोणास देऊ असे शिवशंकरांना विचारले असता शिवशंभूंनी ती धर्मगुप्ताला दे असे सांगितले होते. शिवशंभूंचे हे वचन असे खरे होऊ पाहत होते. धर्मगुप्ताना सुचिव्रतद्वारे अंशुमतीला स्वतःची ओळख सांगून विवाह प्रस्ताव पाठविला. तिने तो स्वीकारून तीन दिवसानंतर त्याच वनात आपल्या पित्यासह येत असल्याचे सांगितले. त्यानंतर गंधर्व राजाने अंशुमतीचा विवाह धर्मगुप्ताबरोबर करून दिला. पुढे धर्मगुप्ताने गंधर्व राजाच्या साहाय्याने आपले राज्य परत मिळवले आणि त्या ब्राह्मण मुलाला सुचिव्रतला आपल्या राज्याचे प्रधान बनवले. अशा प्रकारे ब्राह्मणीच्या प्रदोषव्रताच्या महानतेमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले. अशाच प्रकारे भगवान शंकर त्यांच्या इतर भक्तांवर कृपा करतात. सूतमुनी सांगतात, जो कोणी धर्मगुप्ताचे हे आख्यान भक्तीने आणि श्रद्धेने श्रवण अथवा पठण करेल त्याला सर्वत्र विजय प्राप्त होईल. प्रदोषव्रताचा महिमा अपार आहे. जो कोणी श्रद्धेने विधिपूर्वक हे प्रदोष व्रत करील त्याला अपमृत्यू, दारिद्र्य याचे भय राहणार नाही. तर अशा या अलौकिक कथेबरोबरच शिवलीलामृतामधील पाचवा अध्याय इथे समाप्त होत आहे. पुन्हा भेटूया अशाच एका अद्भुत कथेबरोबरच पुढील अध्यायामध्ये, पुढील व्हिडिओमध्ये, फक्त आपल्या स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलवर. त्यापूर्वी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्यं.